पूर्णा तालुक्यातील कानडखेड येथील बळीराजा साखर कारखान्याचा बारावा गळीत हंगामा मोळी पूजनाचा कार्यक्रम सहा नोव्हेंबर रोजी आज सकाळी दहा वाजता बळीराजा साखर कारखान्याचे कार्यकारी संचालक अजय शिवाजीराव जाधव यांच्या शुभ हस्ते पार पडला. सन दोन हजार पंचवीस सव्वीसला गळीत हंगामात अकरा लाख मॅट्रिक टन ऊस गळपाचे उद्दिष्ट ठेवले आहे. कारखान्याच्या सभासदाचा ऊस गाळप झाल्यानंतर उर्वरित बिगर सभासद शेतकरी यांचा ऊस गाळपासाठी आणणार असल्याची माहिती कार्यकारी संचालक श्री अजय शिवाजीराव जाधव यांनी माध्यमाशी बोलताना दिली. यावेळी माजी नगर उपाध्यक्ष उत्तमराव कदम, कारखान्याचे संचालक दिनकर जाधव, जनरल मॅनेजर भगवानराव मोरे, सुशीलकुमार वरपुडकर, तुकाराम सुरवसे, किरण मगर, रमेश पोळ, विनायक कराळे, डॉक्टर दत्तात्रय वाघमारे, लक्ष्मणराव बोबडे, ॲडव्होकेट सईद, बाबुराव बोबडे, गंगाधर धवन, मारुती बरदाळे, राजेश धूत, रामजी शिंदे, व्यंकटराव पारवे, दशरथ भोसले, प्रताप बखाल, डॉक्टर गुलाबराव इंगोले, सुरक्षा रक्षक अधिकारी विनायक कदम, सर्व सभासदांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन पत्रकार माधव मोहिते यांनी केले, तर सर्वांचे आभार पत्रकार जगदीश जोगदंड यांनी मानले.
सर्वांना बाराव्या गळीत हंगामाच्या शुभेच्छा. यंदा जास्तीत जास्त जास्तीत जास्त अकरा लाख टन गाळपाचं उद्दिष्ट आम्ही ठेवलेलं आहे. कारखाना पूर्ण क्षमतेने चालवणार आहे आणि सर्व शेतकऱ्यांनी शेवटपर्यंत ऊस घालून कारखान्याला सहकार्य करावे. नेहमीप्रमाणे असेच आशीर्वाद व प्रेम सर्वांनी द्यावं, त्याबद्दल सर्वांना विनंती. धन्यवाद.
पूर्णा तालुक्यातील आणि या परिसरातील काळ्या आईची सेवा करणाऱ्या सर्व शेतकऱ्यांच्या वतीने मी बळीराजा परिवाराचं, या परिवाराचे सन्माननीय चेअरमन शिवाजीरावजी जाधव, अजयजी जाधव, दिनकरराव आप्पासाहेब जाधव, सर्व संचालक मंडळाचे ऋण व्यक्त करतो की या तालुक्यातील शेतकऱ्यांना एक आशेचा किरण आपण दाखवला, नुसता दाखवला नाही तर सत्यात उतरव उतरवला. बोले तैसे चाले त्याचे मंदावी पावले असं म्हटलं जातं. त्याप्रमाणे हा एकमेव मराठवाड्यातला कारखाना असेल की ज्याने जो शब्द दिला तो शब्द शेतकऱ्यांना दिलेला शंभर टक्के पाळला. तर असा शेतकऱ्यांच्या शेतकऱ्यांना दिलेला शब्द पाळणाऱ्या या बळीराजा परिवाराचे मी सर्वप्रथम ऋण व्यक्त करतो. आपण सर्व वेगवेगळ्या क्षेत्रातील मान्यवर या ठिकाणी उपस्थित झाला, आपल्या सगळ्यांचेही या ठिकाणी आभार मानतो. या बळीराजाच्या प्रशासकीय यंत्रणेतील सर्व अधिकारीगण, सर्व कर्मचारी, सर्व विभागाचे सर्व कर्मचारी, ऊस वाहतूकदार, ऊस ठेकेदार, सर्व ऊस उत्पादक शेतकरी, वाहनधारक, सर्व सर्व ज्यांचं ज्यांचं प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्ष सहकार्य या बळीराजा कारखान्याला मिळत असतं त्या सर्वांचे आभार. आमचे सर्व सन्माननीय पत्रकार बंधू आवर्जून या ठिकाणी या आनंदमयी सोहळ्यासाठी उपस्थित झाले, त्यांचेही मी बळीराजा परिवाराच्या वतीने ऋण व्यक्त करतो, आभार मानतो.